नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. मी प्रशांत खेमनार आणि आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या आपली Khandesh भ्रमंती चालू आहे आणि आपण सध्या खूप दुर्मिळ अशा ठिकाणी जातो आहे. तर आजसुद्धा आपण अशाच एका दुर्मिळ ठिकाणी जाणार आहे. तर एका दुर्मिळ मंदिरात आपण आज जाणार आहोत. Khandesh आतील एकमेव मंदिर म्हणू शकतो आपण त्याला, कारण की खूप ठिकाणी ते मंदिर आपण बघायला भेटत नाही. तर धुळे जिल्ह्यातील शिरूड तालुक्यात आपण आज जाणार आहोत. तर कालिका देवीचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे, किल्ल्यासारखं त्याला तटबंदी वगैरे बांधली म्हणे. तर जाऊन तपास करू आणि दर्शन घेऊ कालिका देवीचं आणि जाणून घेऊ तिथला इतिहास. चला तर मग, जय शिवराय. धुळे शहरापासून 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या शिरूड या गावी या देवीचे मंदिर वसलेले आहे. नाशिक किंवा धुळ्यावरून आपण रेल्वेसुद्धा या ठिकाणी येऊ शकतो. शिरूड येथे श्री कालिका देवीचे प्राचीन मंदिर असून श्री कालिका माता Maharashtra तील एकूण 53 कुळाची कुलदेवी आहे. त्यामुळे वर्षभर मंदिरात भाविकांची दर्शनासह कुलाचार व नवसपूर्तीसाठी गर्दी असते. नमस्कार मित्रांनो, आता आपण कालिकादेवीमंदिरात शिरूड येथे आलेलो आहे. सोबत मित्र आहे लखन शिंदे. तर मंदिरचं आपण दर्शन करतोय. आता आपण बाहेरून मंदिर पाहतोय, नंतर मंदिरच्या आतमध्ये जाऊ. तर खूप छान मंदिर आहे. चारही बाजूनी मंदिराला तटबंदी आहे. काही ठिकाणी पायऱ्या पण आहे, पण त्या पायऱ्या तोडलेल्या असाव्यात किंवा तुटल्या असाव्यात असं वाटतंय. तर चला तर मग जाऊ. पुढे एक विहीर आहे, विहीर बघून घेऊ. कुबेर विहीर असं म्हणतात कदाचित या गावातले लोक याला. तर बघू विहीर वगैरे आणि मंदिरात जाऊन दर्शन घेऊ कालिका देवीचं. चला तर मग.
आपल्या बॅक साईडला आता एक विहीर आहे, तर विहिरीमध्ये खूप कचरा आहे, तर जे कोणी असेल त्यांनी विहीर साफ करायला पाहिजे.
मंदिराच्या बाजूला असलेले महादेवाचे दर्शन करून आम्ही देवीचे दर्शन करण्यासाठी पुढे निघालो. मंदिराच्या आत जाताच एका सुरुवातीच्या खांबावरच आपल्याला गणरायाचे सुंदर असे नक्षीकाम दिसते, पण शेंदूर लावल्यामुळे त्याचे मूळ रूप स्पष्ट दिसत नाही. मंदिराच्या आत गेल्यावर सभामंडपाच्या वरती आपल्याला सुंदर असे नक्षीकाम बघायला मिळते. त्यात आपल्याला एक चेहरा व त्याला 5 असे शरीर जुडलेले आपल्याला दिसून येते. शिरूड हे गाव कालिका देवीच्या मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. प्राचीन नैसर्गिक आणि ऐतिहासिक महत्त्वामुळे मंदिराची जागा प्राचीन संरक्षित स्थळ म्हणून घोषित करण्यात आलेली आहे. हे मंदिर 12वे ते 13व्या शतकात बांधल्या गेल्याचे आपल्याला समजते. त्यानंतर मराठा राजवटीत जीर्णोद्धार केल्याचे आपल्याला कळते. अत्यंत नैसर्गिक तसेच प्राचीन आणि शांतता या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. नवरात्रीच्या 9 दिवसात या मंदिराला भाविक मोठ्या संख्येने भेट देतात.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मातादी. आज आपण आलो होतो धुळे जिल्ह्यातील शिरूड तालुक्यात असलेले श्री कालिकादेवी मंदिरामध्ये. माझ्या बॅक साईडला पाहताय तुम्ही कालिका देवीचं मंदिरचं तटबंदी वगैरे, याच्यामध्ये मंदिर आहे आणि खूप मोठा परिसर आहे. बघू तुम्ही, दिसतोय तुम्हाला.
या ठिकाणी नवीन बांधकाम चालू आहे, सुलभ शौचालय. आणि एवढा मोठा परिसर आहे तर या मंदिराची आपल्याला प्रचिती येते. तर या मंदिराचं महत्त्व किती असेल तर आपल्याला ते परिसर बघून समजतं. हा पूर्ण परिसर आणि त्या साईडला सुद्धा परिसर आहे, अजून खूप मोठा परिसर आहे आणि आजूबाजूला पूर्ण तटबंदी आहे. मंदिर जरी छोटं असलं तरी याचं महत्त्व खूप असेल त्या काळामध्ये. गावातील काही लोक सांगतात की मंदिर ऐतिहासिक काळामध्ये मातीमध्ये बुजल्या गेलं होतं, परत त्याचं उत्खनन झालं म्हणे. आता ते खरं आहे का खोटं आहे किंवा की आख्यायिका आहे ते आपल्याला काय माहीत नाही, पण मंदिर खूप छान आहे, नक्की भेट द्या, सहपरिवारसोबत या, कारण की कालिका देवीचं मंदिर खूप कमी ठिकाणात बघायला भेटतं आणि ते पण ऐतिहासिक मंदिर, एवढं जुनं मंदिर या ठिकाणी आपल्या धुळे जिल्ह्याला लाभलेलं आहे, आपल्या Khandesh ला लाभलेलं आहे. तर नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओ घेऊन, नवीन इतिहास, नवीन किल्ला, नवीन माहिती, नवीन बारव, नवीन मंदिर. चला तर मग, जय शिवराय.